दिगंबर, मला आता हे सांग, तुला हे जे सर्टिफिकेट मिळाले तर ते या सर्टिफिकेटचा तू उपयोग कसा करशील आता?
उपयोग म्हणजे ताई आता जी पण भरती पडेल ना, पोलीस भरती राहो, एम पी एस सी राहो, तिथे आपल्या वेगळ्या जागा पडतात.
हं.
आता आपला केशव भाऊ एस टी आय झाला, तो स्पोर्ट कोटा म्हणून झाला, त्याला दोन हजार तेवीस साली नॅशनल मेडल लागलं होतं, आपल्याच क्लबला होता.
अच्छा, ओके. आता अ, काही काही मुलं आहेत, म्हणजे अशी मग मुलांची अशी द्विधा मनस्थिती असते नाही का, की म, कितपत सक्सेस मिळेल किंवा न मिळेल.
हां हां
मी जर आलो समजा रोईंग जर सुरू केली तर तुला काय वाटतं की आतापर्यंतचा तुझा अनुभव काय सांगतो की अ, एखादा जर खेळाडू नवीन आला तर त्याला किती दिवसात मेडल मिळू शकतं किंवा अ,
त्यांनी जर चांगली प्रॅक्टिस केली तर एक दीड वर्षात पण मेडल बसू शकतं, पार्टनर वगैरे चांगला राहिला तर.
हं.
आणि मेडल बसल्यावर मग काय नाही, दीड दोन वर्ष अभ्यास केला पोस्ट काढू शकतो P S I S T आयसाठी, अधिकारी होऊ शकतो.
म्हणजे तो अधिकारी होऊ शकतो. ओके. अ, तर मग आता तुझा एक तुला कसं वाटतंय की आता तू अ, अखिल भारतीय विद्यापीठाचा पदक विजेता आहेस किंवा मेडलिस्ट आहेस, अ, ज्यावेळी पदक घेतलं त्यावेळेस तुला तुझी भावना काय होती की मी आता अधिकारी होणार आहे किंवा?
हा, तर मेडल बसलं म्हणजे एक कन्फर्मेशन होऊन जाते की आता फिक्स आहे बुवा, नाही का, पोस्ट एखादी ना एखादी पोस्ट फिक्स आहे आणि तर मग भरतीमध्ये तरी फिक्स आहे बुवा, नाही का, असं नोकरी लागणार आहे बुवा असं.
ओके. तर आता हे जे सर्टिफिकेट आहे तर हे सर्टिफिकेट जर तुला अ, काय म्हणतात, तू ज्यांच्या मार्गदर्शनाखाली सराव केला, जे स्वतः अ, अर्जुन पुरस्कार विजेते आहे, अ, ऑलिम्पिक खेळलेले आहेत, एशियन गेम्स मेडलिस्ट आहेत, तर मग त्यांच्या हातून जर तुला हे सर्टिफिकेट दिलं तर तुला त्याचा मला वाटतं अ, खूप अ, आनंद आहेत.
खूप आनंद होईल.
जे स्वतः क्लास वन ऑफिसर आहेत, त्यांचा एवढा मोठा अनुभव आहे, त्यांनाच मी विनंती करते की त्यांच्या खेळाडूला अ, त्यांनी स्वतःच्या हाताने हे सर्टिफिकेट द्यावं.
हो.
या त्यांना त्याला सर्टिफिकेट द्या.